नमस्कार, जय भीम. वंचित आघाडीच्या नगरसेवकाने आणला वंचितांच्या घरात 50 वर्षानंतर प्रकाश. वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवकाने आणला वंचितांच्या घरात 50 वर्षानंतर प्रकाश. होय, बातमी तशीच आहे. कणकवली नगरपंचायतीची निवडणूक कणकवली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून युवा नेतृत्व संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आली होती. कणकवली शहर विकास आघाडीने या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन केलं आणि नगरपंचायती सत्ता संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वाखाली खेचून आणले. आता कणकवली नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष म्हणून संदेशभाई पारकर तर उपनगराध्यक्ष म्हणून सुशांतभाई नाईक विराजमान झालेले आहेत. त्यांनी विकास कामांचा धडाका आता खऱ्या अर्थाने सुरू केलेला आहे. विशेष आणि उल्लेखनीय बाब म्हणजे कणकवली सिद्धार्थनगर येथील श्रीमती वनिता कांबळे, सरिता हिंदळेकर, चंद्रभागा जाधव यांच्या घरात 50 वर्षापासून लाईटच नव्हती. अंधारात चाचपडणाऱ्या या कुटुंबाला स्थानिक उमेदवार आणि नवनिर्वाचित नगरसेवक लुकेशजी कांबळे यांनी निवडणुकीत शब्द दिला होता, मला आपण जर निवडणुकीमध्ये निवडून दिलं तर तीनही घरात 26 जानेवारी 2026 रोजी विद्युत मीटर लावून लाईट आणून देण्याची त्यांनी जबाबदारी घेतली होती, वचन दिलं होतं. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्याची पूर्तता करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक लुकेशजी कांबळे यांनी वंचितांच्या घरात खऱ्या अर्थानं प्रकाश आणला अशीच चर्चा कणकवली सिद्धार्थनगरवासियांमध्ये सुरू होती. कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेशभाई पारकर, नवनिर्वाचित नगरसेवक लुकेशजी कांबळे आणि वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष समाजभूषण तानाजीराव कांबळे यांच्या हस्ते या नवीन विद्युत मीटरचे बटन दाबून उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुंबई हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट सुदीप भाई कांबळे, ॲडव्होकेट सुदीपभाई कांबळे हे समतादूत आहेत. त्याचप्रमाणे उमेश वाळके, सौरभ पारकर, बाबूराव कांबळे, जयश्री कांबळे, राजरतन कांबळे, विलास कांबळे, समीर कांबळे, विशाल कांबळे, संदीप ओंबळकर आणि त्यांची टीम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व माझ्या सिद्धार्थनगरवासियांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर आज 77 वर्ष या ठिकाणी प्रजासत्ताकला झालेली आहे आणि या देशाचे घटनाकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली, संविधान दिलं आणि म्हणून त्या ठिकाणी या देशामध्ये आज मोठ्या ताकदीनं एक लोकशाहीचा उत्सव या पूर्ण देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणूनच आज आपण सर्वसामान्य माणूस, जे सुदीपने सांगितलं की सर्वसामान्य माणसाचा विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होणं आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस आज विकासाच्या प्रक्रियेत सहभागी झालेला आहे. आज तानाजी कांबळे साहेब जिल्हाध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ॲडव्होकेट सुदीप कांबळे आमचे गेल्या अनेक वर्षापासूनचे मित्र आहेत, या चळवळीमध्ये काम करत आहेत आणि ज्यांना आपण आज भरघोस मतांनी या मतदारसंघातनं निवडून दिलं ते माझे सहकारी मित्र सन्माननीय नगरसेवक लोकेशजी कांबळे, आमच्या माजी नगरसेविका जयश्रीताई, माझे सहकारी उमेश वाळके, सौरभ पारकर, या सगळ्या भागातील आमचे अनिल जाधव आहेत, सतीश कांबळे आहेत, याच भागातले सगळे बाबूराव आणि सगळे आमचे लाईटचे सगळे कर्मचारी, उंबळकर आणि त्यांचे सगळे सर्व सहकारी, महावितरणचे, MSCBचे आणि आपण सर्व बंधू भगिनी. आणि खरं तर एक चांगलं काम आज या 26 जानेवारीच्या दिनानिमित्त माझ्या सिद्धार्थनगरमध्ये झालं. गेली अनेक वर्ष लाईटपासून किंवा प्रकाशापासून वंचित असणारी या माझ्या महिला भगिनी यांना कुठंतरी आज न्याय त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि खरं तर ही आमची सुरुवात आहे. जे जे काम सर्वसामान्य माणसासाठी करता येईल तो प्रामाणिक प्रयत्न आम्ही आमच्या अधिकारातनं करू, आमच्या व्यक्तिगत मदतीतनं करू. आणि हा आमचा सातत्यानं सामाजिक बांधिलकी स्वीकारून आम्ही नुसतंच राजकारण करत नाही, तर या कणकवली शहराचा सर्वांगीण विकास हवा, त्याच्यामध्ये जी काय फुले शाहू आंबेडकर चळवळ असेल, या जिल्ह्यात या शहरातला सर्वसामान्य नागरिक असेल, इथली सगळी जनता असेल, या सगळ्याचा विकास कसा झाला याच्यासाठीचा प्रयत्न आहे. आणि म्हणून ही सुरुवात आहे. सुरुवातीमध्ये आम्ही एक या सगळ्या गोरगरिबांचे आशीर्वाद मिळवतो, त्यांच्या घरात आज उजेड आम्ही निर्माण केला, प्रकाश निर्माण केला आणि गेले अनेक वर्ष त्या काळा अंधारामध्ये काळोखामध्ये होता आणि त्यांना आज खऱ्या अर्थानं लाईटीचं प्रकाशाचं महत्त्वसुद्धा त्यानिमित्तानं समजेल. आणि अशाच पद्धतीनं आणि काही अडचणी या भागातल्या असतील, ही सुरुवात आहे आमची. भरपूर काम आम्हाला येत्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून तुम्ही जो प्रेम, जो विश्वास आणि जो आशीर्वाद दिला, हा आशीर्वाद असाच कायम त्या ठिकाणी ठेवा. आणि खरं तर मी एक सांगेन की अनेक त्या ठिकाणी आमिषे दाखवणारे, प्रलोभनं देणारे लोक येतात, पण ते फक्त तुमच्या तात्पुरत्या स्वार्थासाठी, त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी तुम्हाला जवळ करतात. पण ज्यांना 5 वर्ष आपल्याला तुम्हाला चांगली सेवा द्यायची आहे, भविष्य तुमचं घडवायचं आहे, अशा लोकांच्या बरोबर आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. एखाद्या दिवसाची गरज त्या ठिकाणी भागली म्हणजे सगळा प्रश्न मिटला नाही, कारण दुसऱ्या दिवशीपासून अनेक संकटं ही आपल्यावर त्या ठिकाणी असणार आहे. आणि मग त्या संकटामध्ये उभा राहणारा कोण आहे? ते तानाजी कांबळे आहेत, ते ॲडव्होकेट सुदीप कांबळे आहेत, तो लुकेश आहे, ते आमचे उमेश वाळके आहेत, ते राजश्री आहे, जयश्री आहे, संदेश पारकर आहेत. आणि म्हणून अशा लोकांच्या बरोबर आपण राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, भविष्यामध्ये आपल्याला भरपूर काम या सिद्धार्थनगर आणि माझ्या कणकवली नगरीमध्ये करायचं आहे. आणि म्हणून या सगळ्या जडणघडणीमध्ये तुमचे आशीर्वाद आणि तुमचं प्रेम अशाच पद्धतीनं कायम राहो. पुन्हा एकदा 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ॲडव्होकेट समतादूत सुदीपभाई कांबळे यांचं प्रास्ताविक भाषण झालं.
ज्या आम्ही वचनं दिलेली होती त्याचं एक पहिलं काम या सिद्धार्थनगरमध्ये नगरसेवक इथले प्रभाग 8चे नगरसेवक लुकेश कांबळे आणि नगराध्यक्ष संदीपजी पारकर यांच्या हस्ते आज ज्या या सिद्धार्थनगरमध्ये
सरक बेटा जरा. तू इकडे, जयश्री इकडे.
लाईट मीटर देऊन पहिल्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. इथं या सिद्धार्थनगरमध्ये 3 लाईट मीटर आम्ही दिलेले आहेत आणि त्याचं आज ओपनिंग माननीय नगराध्यक्ष संदेशजी पारकर, इथं वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव कांबळे आणि या वार्डचे नगरसेवक लुकेशजी कांबळे यांच्या हस्ते झालेला आहे. मुळात बांधवांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिलेली आहे आणि जो मताचा अधिकार दिलेला आहे, मताचा अधिकाराने नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे जे निवडून येतात ती एक लोकसेवक म्हणून भावना असते. ते जे निवडून जातात ती लोकांची सेवा करण्याची जी त्यांनी हमी दिलेली असते, त्याच्या हमीची वचनपूर्ती कशी करावी याचं हे पहिलं उदाहरण म्हणजे हे सिद्धार्थनगरमधलं ह्या निवडणूक झाल्यानंतरच हे तातडीनं जी लोकाभिमुख काम जे म्हणतात, कणकवली नगरपंचायत तिचं निवडणूक होऊन एक महिनासुद्धा लोटलेला नाही आहे रिझल्ट लागून आणि त्याची वचनपूर्ती ही इथं आम्ही झालेली आहे. मुळात मताच्या अधिकाराने जो मताचा अधिकार
बोल तू, बोल तुझं चालेल.
मताचा अधिकार जो सामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, जसा अंबानी अदानीला एका मताचा अधिकार, तसाच एका मताचा अधिकार हा हा सामान्य जनतेला असतो. आणि सामान्य जनता ही ज्या अपेक्षेने आपलं मत देत असते ते मत हे लोकसेवक या नात्याने दिलेलं असतं. जो आमदार, खासदार, नगरसेवक, नगराध्यक्ष जी माणसं निवडून जातात ती लोकसेवकच असतात आणि ते लोकांनी लोकांच्या प्रती काम करायचं असतं. त्याचं पहिलं उदाहरण हे नगराध्यक्ष संदेशजी पारकर कणकवली नगरपंचायतीचे निवडून आल्यानंतर त्यांचे नगरसेवक जे काम करतायत ते याच्यातनं पहिलं दिसून येत आहे. नुसते रस्ते चकाचक करणं, या भुलभुलैया योजना असं दाखवून, विकासाच्या योजना दाखवून, भुलभुलैया विकास दाखवून हा विकास कधीही होत नसतो. विकासाची मूळची जी संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे, सर्वसामान्य जनतेला विकासाच्या प्रक्रियेत आणणं म्हणजेच विकास. सर्वसामान्य माणसाच्या जनतेचा विकास करणं, त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवणं हाच विकास असतो. आणि ते विकासाचं पहिलं काम या नगरीमध्ये या लोकांच्या जिथं घरामध्ये लाईट नव्हती ती लाईट पेटवून या प्रकाश आणण्याचं काम ह्या नगराध्यक्ष संदेशजी पारकर आणि नगरसेवक लोकेशजी कांबळे यांच्या वतीने झालेलं आहे. या प्रभागातला एक नागरिक <clears throat> म्हणून मी त्यांचा आभार मानतोय. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा
शेवटच्या माणसाच्या घरापर्यंत उजेड पोचलेला नाही, लाईट पोचलेली नाही. कणकवली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये संदेशभाई पारकर यांच्या नेतृत्वाखाली एक पॅनेल तयार झाल्यानंतर कणकवली विकास आघाडी, कणकवली शहर विकास आघाडी हे पॅनेल तयार झाल्यानंतर संदेशभाईंनी कणकवलीकरांना शब्द दिलेला आहे, वचन दिलेलं आहे विकासाच्या संदर्भातला. त्याच अनुषंगाने या प्रभागामध्ये असलेले जे नगरसेवक आहेत, आमचे मित्र लोकेशजी कांबळे यांच्या ही समस्या माहिती होती त्यांना की या घरामध्ये लाईट असणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी संदेशभाईंच्या माध्यमातून शब्द लोकांना दिला होता की आम्ही जर निवडून आलो, तुम्ही जर निवडून दिलात तर या घरातली जी लाईट आहे, मला वाटतं अजून एक दोन घरं आहेत, ती आम्ही लाईट आणण्याचा प्रयत्न करू. आणि मला आज या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की एक दोन महिने पूर्ण व्हायच्या अगोदरच आज प्रजासत्ताक दिनाच्या या शुभदिनी कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आदरणीय संदेशभाई पारकर आणि या प्रभागाचे नगरसेवक लोकेशजी कांबळे आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय मित्र ॲडव्होकेट सुदीपभाई कांबळे यांच्या प्रयत्नामुळं आज गरिबाच्या घरामध्ये लाईट आलेली आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संदेशभाई पारकर असतील, नवनिर्वाचित नगरसेवक लोकेशजी असतील, आमचे मित्र सुदीपभाई कांबळे असतील, यांचे मनापासून अभिनंदन करतो. गरिबाच्या घरात लाईट आणल्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बालाजीराव या, सुदीप आहे भाई, आहे सुदीप आहे, या सगळे पुढे या. ऑन करू.
चंद्रकांत जाधव हे खूप वर्ष यांच्या घरामध्ये 50 ते 60 वर्ष बांधून झाले झोपडा आहे. 50-60 वर्षापासनं या घरामध्ये अजूनही प्रकाश नव्हता. म्हणजे आज प्रजासत्ताक दिन आहे. भारताला स्वतंत्र मिळून जवळजवळ 75 वर्ष लोटून गेलेली आहेत आणि 77 वर्ष लोटून गेलेली आहेत आणि त्या 77 वर्षामध्ये पहिल्यांदा प्रकाश पेटवण्याचं काम या घरामध्ये ही कणकवली नगरपंचायतीची निवडणूक झाल्यानंतरच नगराध्यक्ष संदेशजी पारकर आणि या प्रभागाचे नगरसेवक लुकेजी कांबळे यांच्या हस्ते इथं आज इथं वीज कनेक्शन देऊन इथं लाईट देण्याचं काम इथं होत आहे. आम्ही या प्रभागातले नागरिकांच्या वतीने ह्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदीपजी पारकर आणि नगरसेवक लुकेजी कांबळे यांचे आभार मानतो. मी विनंती करतो नगराध्यक्ष संदीपजी पारकर यांना आणि लुकेजी यांना,
नाही, नाही, लोकेश, लोकेश. लोकेश तू कर, लोकेश तू कर.
लुकेजी कांबळे यांना की त्यांनी लाईटचं
60 वर्षानंतर लाईट आलेली आहे.
चला, thank you. चला, पुढचे.
धन्यवाद.